नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.
बाबूची चड्डी आहे खाली.
बघा आता काम चालू आहे आणि हा काय कामाचा नाहीये, हा काय कामाचाच नाही.
तूच करते ना.
हे आई आमची पटन करते.
हा एवढा दमवतो ना, काहीच कामाचा नाही आहे. नुसता टीव्या, झोपायचं, मोबाईल एवढंच दिसतं. तर इथं बघा कामं पडलेत किती सकाळी सकाळी. आणि सॅम बघा कसा बघतोय रागाने. सॅमला राग जास्त असतो. आणि हे आमचं बाहेरचं बघा वातावरण किती छान वाटतंय. हे आमची पार्किंग आहे बाईकची. मी आईकडे आली ना, आईच्या देवाला. हे आमच्या आईचा आता आंघोळ करून आले आणि हा आईची मस्ती करतो बघा आता. हा कसा मस्ती करतो. त्याला मस्ती करायचं आणि बस, बाकी काही कामाचं नाही. आणि या समोरच्या काकी आहेत, लादी पुसतायत.
अरे तो येणार आहे ना.
इथं बघा पसारा पडलाय सकाळी सकाळी कामाचा. लाईट गेली होती तेवढ्या. आणि आज आम्ही पाणीपुरी करणार आहेत दुपारच्या जेवणाला. आता आई बसते पटनाला.
आई. बाबा याचा मोबाईल सकाळी सकाळी.
बघा बोलली ना, मोबाईल बघायला त्याला द्या, मोबाईल लगेच बघणार तो.
हे बघ. काल काकी आली नाही.
आणि ही बाजूची काकी, तुम्ही तर त्यांना ओळखतात. त्या दिवशी आळूवळे बनवत होते, झाडू घेऊन उभे आहेत. बघा आमची खालची पार्किंग बघा, एवढी पार्किंग एवढी मोठी आहे तरी खाली बघा कशा गाड्या लावतायत.
अरे बस ना.
काकी झाडू मारतायत. त्यांना आता कामाला जायचं, कामाला जातात ते. हे काकींचं घर आहे, या काकीचं घर आहे साईबाबा.
मग
आणि हे दोघं बघा
नाही ते एकला मारायला.
छोटे बच्चे कसे खेळत आहेत.
छान आहे ते, छान आहे.
ही याची बाईक आहे ती.
आहे ना.
आता बंद आहे. आता मी आली घरी, लाईट गेली आहे. आणि हा आमचा बसला आहे, आमचे हे लड्डू गोपाल. आणि आता मी पटनाला बसणार आहे. इथं फुलं ठेवलेत हार बनवण्यासाठी. आता थोड्या वेळाने पटनाला बसेल. हे बघायचं, सकाळी सकाळी अक्षरात चालू असतो. आता इथं बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.